त्या गावामध्ये नाटक करायला यायचो मी पूर्वी, बर का. आणि तुम्हाला सांगता, नाटक तुम्ही असं साधारण मानू नका कोणी. खोट्यातून खऱ्याकडे नेणारी दिशा आहे ती, लक्षात ठेवा. खोटं काय असतं कळल्याशिवाय खऱ्याची किंमत कळत नाही. त्या जीवनामध्ये आम्हाला अगोदर अगोदर खोटं खोटं कळलं पाहिजे, तेव्हा चांगल्याची परीक्षा होती, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सांगतो, पैसा पैसा माझ्या इतका तर कोणी कमी नसता. तुम्हाला जे वाटते ना आता या परमार्थ क्षेत्रात ते मोठे मोठे झाले, अजाबात झाले नसते माझ्या जीवनात. एवढ्या मी जर त्या क्षेत्रात राहिला होतो. तुम्हाला एकच सांगतो, निळूपुऱ्यासारखा माणूस माझे कार्यक्रम पाहायला कुणी बसवत, याच्यापेक्षा मोठा माणूस सांगा तुम्ही कुठं आहे का तो? माझ्याकडे फोटो दाखवेल तुम्हाला, निळूफुले कुणी बसल्यावर मी काम करतोय. आणि मला माझ्यावर चल म्हणायचे तू. मला सांगा, त्याच्या माणसाच्या बरोबर मी आज काय पैशाने कमी झालो होतो? पण श्री गुरु पार्डीकर महाराजांनी सांगितले, हे सोडून दे. आणि सोडून दिल्यानंतर त्यांच्या सहवासामध्ये बासरच्या देवीच्या तिथं 76ला, 73, 76, 74ची गोष्ट असेल, मग गुरुमंत्र त्यांनी दिला गंगेमध्ये. त्यावेळेस त्यामुळे काय नाही, फक्त शेवटच्या श्वासापर्यंत मी परमार्थात राहावं एवढं द्या. कुठं म्हणलं? गोदावरीमध्ये बासरच्या गंगेला. आम्ही गुरु महाराजाकडे फक्त आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही परमार्थात राहावं हीच आमची इच्छा अशी प्रकट केली. काय चुकलं त्यांनी काय आम्हाला दिलं नाही सांगा तुम्ही. आज आम्ही एवढ्या वर्षामध्ये आहेत, काही वाटलं ते संकटामध्ये तोंड दिले, ते आम्हाला ढळायचं काही काम पडलं नाही, लक्षात ठेवा.